मालक काय सांगितलं?
हो मला सांगा यांना किंमत यायला तुम्हाला फोटो घ्यायचा जरा.
काय सांगितलं? पंचवीस हजार सांगितले का? पलीकडल्याच पाहता मित्रांनो, पलीकडल्याचे तीस हजार सांगितले, याचे पंचवीस हजार सांगितले. दाताला कसं आहे?
आदत आहे, आदत.
आणि पलीकडलं चौसा झालाय का? मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. खरेदीसाठी तुम्ही बाजारात येऊ शकता आणि अशा पद्धतीचे जनावरे खरेदी करू शकता. ए बावड्या, काय सांगितलं याचं? अय हिरो, काय सांगितलं याचं?
बोला की.
काय सांगितलं?
बावीस हजार.
बावीस हजार. फायनल काय होईल?
फायनल एकवीस हजार.
एकवीस हजार. मित्रांनो, तुम्हाला जर गोरा अशा पद्धतीने खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात या आणि खरेदी करा.
हा, आमचा फोटो काढा की.
हा, काढणार. काय सांगितलं मला याचं? काय सांगितलं मामा? सतरा हजार. फायनल काय होईल? पंधरा होईल का? शेतकरी आहेत का? फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा. हम्म हे कोणाचं आहे? काय सांगितलं मालक? काय सांगितलं? या अलीकड.
पुढे
अकरा हजार.
अकरा हजार. यावर बसल्यावर कमी होईल.
हो त्यांना होते दादा.
हा, शेतकरीत ना?
हा शेत फोन नंबर शहाण्णव नव्याण्णव अठ्ठेचाळीस चोवीस डबल झिरो.
नंबर सांगा. हा हा. मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर खूप कमी किमतीत मालक सांगतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
दोन्ही
काय सांगितलं याचं?
त्याचं गेलं आता वीस हजार रुपयाला गेलं.
वीस हजार विक्री झालं. आणि ह्याच?
सहा महिन्याचं एक.
हा, याचं काय सांगितलं?
त्याचं पंचवीस हजार रुपये सांगितलं.
पाहता मित्रांनो, हा गोरा वीस हजाराला विक्री झालेला आहे.
सहा महिन्याचा कोणतं
तुम्हाला असे खोंड खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
बोलल्याच मजा नाही.
काय सांगितलं मालक?
हो, सांगायला चाळीस हजार.
काय सांगितलं मामा? द्यायचं केवढ्याला?
द्यायचा हिशोबाने देऊ ना.
कितीला मागत आहेत शेतकरी? हे मागत आहेत का?
पस्तीस ला मागत येत, पस्तीस ला.
मागत आहेत.
हा, आम्ही चाळीस म्हणतो, मला दोन हजार कमी द्या बाबा, नियमाने न्या.
तुमचं काय नडलंय? असं वय.
हा, बोला ना.
बोलू का मग? पटन का दोघांना?
ते पळतोय तिकडे बघा बुवा, त्याला पटतोय काय.
होय, पटन का दोघांना बोलले हो? तुम्ही तुम्ही चाळीस म्हणले ना, ते पस्तीस म्हणले, द्या बरोबरीला.
ते लय बारीक बघतोय. चाळीस चाळीस. हा हा, धरा धरा धरा, नका देऊ.
पसंत नाही पडलं शेतकऱ्याला कोण.
हा, पसंत नाही.
महाराज काय सांगितलं याच? उठा उठा उठा. हा, दमानी दमानी दमानी. काय झालं? काय सांगितलं?
तर सांगतो एकतीस.
एकतीस सांगितलं.
हम्म फायनल आता काय घेणाराच्या मनावर.
फायनल काय होईल? हा, याच
त्याचं बी एकतीस.
मित्रांनो पाहता एकतीस एकतीस हजार रुपये सांगतात. आपणास जर अशा पद्धतीचे गोरे खरेदी करायचे असतील तर कमी रेटमध्ये उपलब्ध होऊन जातील. सांगा नंबर मग आता काय.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याऐंशी ब्याऐंशी चोपन्न.
हम्म अठरा हजार होईल का त्याचं?
अठराला कसं हो?
तिला विकलं मालक हे
हे इकले पंचवीस हजाराला.
पंचवीस हजार लिखले.
होय, पंचवीस ला घेतलं काय?
हो.
केवढ्या लिखायचं मग?
हे तीस तीस पर्यंत विकते.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला जर असा गोरा खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मालक.
एक्क्याण्णव छप्पन अकरा बारा.
कोणत्या गावाला जाणार आहे?
जालना.
मित्रांनो, जालना जिल्ह्यात जाणार आहे आणि जालना जिल्ह्यात जर कोण प्रतिनिधी होणार असेल सफर बाजाराची तर संपर्क करू शकता.
आम्ही मालक आहे ना आमचं माहिती करून.
आणि यांनी हा गोरा विक्री झाला. कोणत्या गावचे होते?
आम्ही आवळवाडी वाघ
वाघोलीचेत का? पाहता मित्रांनो, वाघोलीच्या शेतकऱ्याने हा खोंड विकलाय.
हे कोणता खाना आपण घेतलेले.
किती घेतलेत तुम्ही?
पाच सहा घेतले आपण.
पाच सहा घेतले का? काय दराने घेतलेत?
आता काही सतराशे अठराशे वीसशे भावाने.
कितीला घेतलाय हा?
ऐकलेला आहे आम्ही त्यांना.
पंधराला विकलाय का हा?
हम्म.
मित्रांनो पाहताय, एवढा मोठा खोंड यांनी पंधरा हजाराला विकलाय. सरासरी हे पाच पाच हजारांनी लॉस आहे, ते वीस हजाराला खोंड गेला असता. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा खोंड आहे, पंधरा हजारात भेटलाय. हाईट वगैरे पहा याची काय आहे. राष्ट्रीय बाजारात असे स्वस्त खोंड सुद्धा उपलब्ध आहेत. खरेदीसाठी तुम्ही बाजारात येऊ शकता. बाजारचा वार हा शनिवारचा असतो. आणि पाहता हे व्यापाऱ्यांनी सकाळी सात वाजता सुरुवात केली खरेदीला आणि आतापर्यंत त्यांनी भरपूर खोंड खरेदी केले. पाहताय, काय किंमत सांगितली याची?
हे आम्ही दिले.
हा, पंचेचाळीस हजार सांगितले. विकायला का? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा खोंड जर खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. हा हा तुम्हीच दिले का?
आम्हीच दिलेला आहे हे बी.
कितीला विकलाय?
त्यांना तीस हजार रुपये.
हा, मग या वरात बसल्यावर ते सुद्धा कमी करून देतीलच. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असते काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. हे शेतकऱ्यांकडील खोंड व्यापाऱ्यांनी खरेदी केलेले आहेत. पाहताय, अशा क्वालिटीचे खोंड असतात. पाहताय, व्यापाऱ्यांनी खरेदी केलेले खोंड आहेत हे. पाहताय, हे विकायला आणलाय का घेतलाय? विकला का? कितीला विकला? सोळा हजाराला विकला. पाहताय मित्रांनो, सोळा हजारात विक्री झाली या खोंडाची. आणि हाच खोंड आता तुम्हाला खरेदी करायचा असेल चार पाच हजारांनी वाढून व्यापाऱ्याकडे मिळेल, पण लवकर आले असते तर हा खोंड तुम्हाला उपलब्ध झाला असता. पाहता, असे खोंड उपलब्ध आहेत बाजारामध्ये. घेतला का? कितीला घेतला? साडे दहाला. कोणत्या गावाला जाणार हो? जालन्याला चाललाय का? पाहताय मित्रांनो, हा खोंड जालन्याला चाललाय. किती घेतला म्हणले? साडे दहा हजाराला. ह्यो काय सांगितलं याचं?
पंधरा हजार.
पंधरा हजार सांगितलं का? आणि याच वीस हजार. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मामाचा नंबर देतो. नंबर सांगा मामा, नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव तीस. दाजी काय सांगितलं?
नाही दाजी, आपली द्यायला
एकसष्ट हजार रुपये सांगितले. फायनल काय होईल? पंचावन्न हजाराला. चलतोय कसा?
चालायला सगळ्या कामाला चालू.
दाखवा बरं चालून.
राहू दे ना कानाला कान कानावर खण. त्याला काय म्हणायचं मग मला काय बोलावं लावलं.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा बैल आहे. आपणास खरेदी करायचा असेल तर नंबर देतो. पहिला नंबर सांगा.
नंबर सांगा पहिले.
पंच्याण्णव सत्तावीस अकरा छप्पन सतरा. दोन पळाली तोंडाची बैल ती राहिलेली.
पाहताय मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
ओ ती पुढची बघा ना तुला टाकलेली.
लगेच पाहतो.
जावं टाकून जावं टाकून बांधा.
पाहताय मित्रांनो, त्याचं पंचवीस हजार सांगितलं बारक्याचं. आपणास खरेदी
कासरा माझाच आहे
जावं टाकून
करायचं असेल तर पहिलवानाचा नंबर दिलाय.
बाबा, तो जुना पहिला.
व्यापारी
दाजी याचं काय सांगितलं?
त्याचे पंचेचाळीस हजार.
सोडा
पंचेचाळीस हजार. दाताला कसं आहे?
पण कसं आहे
सोडा आता तुम्ही, मग तुम्ही सोडा म्हणल्यावर
नाही इथं ऐका तुम्ही.
ती नाही काय
मान ठेवायचा काय तुमचा मान ठेवलाय मग उगा म्या.
मान अ दाजी बर का सुदाम शेठ, हे तुमच्यासाठी एकसठला एकसठला तुम्हाला हे.
हे मान ठेवलाय फक्त, मग मान ठेवलाय होय, मान ठेवलाय तुमचा. राहू द्या, सोडा आता, जाऊ द्या.
फक्त ऐका माझा.
तुम्ही ऐका ना,
काय म्हणला तुम्ही?
तुम्ही ऐका फक्त.
नका आता, नका हाटबोट घालू, राहू द्या आता, जाऊ दे, सोडा, जाऊ सोडा, जाऊ दे, सोडा.
ती काय कपडावर म्हणून
कपडा वळून काय नाही तसलं जरा इथं राहू द्या.
नाही काय सोडा, मग तिकडे जाऊन नाही उपयोग राहत.
देऊ का इथं बाय आपले?
तुम्ही घेऊ
अ दाजी इकडे हात करा,
घेतला म्हणा फक्त.
नका, घेऊ नका, नका मग
हात करा इकडे जरा.
नाही कपडा वाढत नाही.
म्हणलं उभं राहणार.
हात घाला चाळीस ला का इथं दिला बाकीच काय नाही.
हा
नाही लई मला माहिती आहे तुम्हाला वळावळी करायची.
ए!
हो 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 हो, आता हे असं याच्यात आल्यावर कसं व्हायचं? राव आम्हाला
आमचं जावली घ्या तिथं बाबा. ऐ तिथं काय जावली तिथं बाबा.
पहिलवान याचं काय झालं?
हा गुलाब टाकला दिला
गुलाल टाकलेल्याच दिला कितीला दिला?
किती तीसला
तीसला दिला होय.
कितीला
आपल्या खड्याची व्हिडिओ काढायची होती.
काय काय सांगितलं पहिलवान यांचं? एक लाख दहा हजार. यावर बसल्यावर कमी होईल का?
अहो, शंभर टक्के तुम्ही म्हणता तेवढ्याला तो देऊ आपण पंच्याण्णव हजाराला.
किती होणार? पंच्याण्णव हजाराला.
हा
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर पहिलवानांचा नंबर दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पहिलवानाचे बैल बाहेर आले बाई, दावणी बसून पळावं लागतंय साईडला, नाही ते बैल म्हातारा माणूस आहे पुढं. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
ए दाजी,
लात मारणे के बस.
ओ पैलवान, या ना अलीकड. काय होईल फायनल म्हणले यांचं?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार फायनल होईल.
फायनल.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा.
हा हा मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचा असेल तर पैलवानांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. दाताला कसे आहेत पैलवान?
करतात करतात.
कडदात करतात का? किंमत सांगितली
वीस हजार सांगितली.
सगळ्यांची वीस वीस हजार.
हा.
यावरात बसल्यावर कमी होणार.
हा, होणार ना.
किती आहेत सगळे?
चार आहेत.
फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
सांगा नंबर, सांगा तुमचा. सत्त्याण्णव तीस बासष्ट सहा हजार सहा.
हा मित्रांनो, यांना कॉन्टॅक्ट फक्त सोमवार पर्यंत करा. सोमवार नंतर हे तुम्हाला उपलब्ध होणार नाहीत, बरोबर?
हो.